नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नागरिकांसाठी एकदम आनंदाची बातमी आहे. ST महामंडळाचा मोठा निर्णय झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नागरिकांसाठी हे आनंदाची अपडेट काय आहे व ST महामंडळाचा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, ST महामंडळाचा मोठा निर्णय, नागरिकांसाठी आनंदाची बातमी. बघा, उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी जाण्याचा अनेकाचा बेत असतो, त्यात तुम्ही पण एक असाल. अशा स्थितीत प्रवासी रेल्वे आणि STला पसंती देतात. राज्यभरातील ST स्थानकावर ऐन हंगामात प्रवाशांची गर्दी असते. दरम्यान प्रवाशांना असंख्य समस्यांना सामोरे जावे लागले. प्रवाशांच्या समस्या आणि तक्रारी सोडवण्यासाठी ST महामंडळाने प्रवासी मित्र ही अभिनव संकल्पना राबवली आहे. बघा, आपल्या ST महामंडळाने कोणती संकल्पना राबवलेली आहे? प्रवासी मित्र ही अभिनव संकल्पना या ठिकाणी राबवली आहे. मुंबईसह राज्यातील काही प्रमुख थांब्यावर यात्री मित्रांची नियुक्ती करण्यात आली आहे. दुसरीकडे अनेक ठिकाणी बसेसमध्ये जागा उपलब्ध असतानाही ST buses थांबवल्या जात नसल्याचे निदर्शनास आले आहे. या पार्श्वभूमीवर ST महामंडळाने मोठा निर्णय घेतला आहे. बघा, मोठा निर्णय काय घेतलेला आहे ते या ठिकाणी यापुढे पाहूया. उन्हाळ्याच्या सुट्टीत घरी जाणाऱ्यांची संख्या पाहता ST महामंडळाने 15 एप्रिल ते 15 जून, बघा कालावधी लक्षात ठेवा, 15 एप्रिल ते 15 जून या कालावधीत सकाळी 8 ते 11 आणि दुपारी 4 या वेळेत विभागीय कार्यालये आणि विभागीय कार्यशाळामध्ये सर्व पर्यवेक्षक आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांची यात्रा मित्र म्हणून नियुक्ती केली आहे. बघा, कोणाकोणाची नियुक्ती केलेली आहे ST महामंडळाने? या विभागीय कार्यशाळामध्ये सर्व जे पर्यवेक्षक आहेत त्यांचं आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांचं यात्रा मित्र म्हणून नियुक्ती केली आहे. नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला. दुपारपासून रात्री 9:30 वाजता या निर्णयामुळे प्रवाशांचा प्रवास सुखकर होणार आहे. बघा पुढे, राज्यात दररोज सुमारे 12,700 ST रस्त्यावर धावतात. बघा, आपल्या लालपरीची आकडेवारी किती आहे बघा, दिवसा दररोज 12,700 ST रस्त्यावर धावतात. त्यातून सरासरी 55 लाख प्रवासी प्रवास करतात. यातून प्रतिपूर्ती रकमेसह दररोज 20 ते 30 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळते. बघा, यातूनच सरासरी 55 लाख प्रवासी प्रवास करतात अंदाजेनुसार. प्रतिपूर्ती रकमेसह दररोज 20 ते 30 कोटी रुपयाचे उत्पन्न मिळते.
15 एप्रिलपासून उन्हाळी हंगाम सुरू झाला आहे. मात्र अनेकदा बसमध्ये क्षमतेपेक्षा कमी प्रवासी किंवा जागा असतानाही एसटी चालक आणि वाहक बस थांब्यावर एसटी थांबवत नाहीत. सर्व्हिस रोडवर न चढता उड्डाण पुलावरून प्रवासी बसमध्ये चढतात. प्रवाशांना त्यांच्या नियोजित स्थळी उतरण्याऐवजी उड्डाण पुलावरून मागे पुढे जावे लागत आहे. राज्यातील प्रत्येक विभाग आणि तालुक्यात एसटीचे किमान 2 ते 3 थांबे आहेत, जिथे प्रवाशांना चालक वाहक थांब्यावर अदलाबदल न करता मार्गस्थ केले जाते. प्रवाशांची गैरसोय होत असल्याने एसटी महामंडळालाही आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. या संदर्भात महापालिकेकडे मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. महामंडळाने याची गंभीर दखल घेत प्रवाशांच्या सोयीसाठी प्रवासी मित्र योजना राबवली जात आहे. बघा, एकूणच या ठिकाणी सर्व प्रवाशांचा अडचण या ठिकाणी लक्षात घेऊन या ठिकाणी एसटी महामंडळाने प्रवासी मित्र योजना या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे व राबवलेला आहे. एकूणच अशा पद्धतीने एसटी महामंडळाचा जो घेतलेला हा निर्णय आहे तो नागरिकांसाठी, सर्वसाधारण समाजासाठी, सर्वांसाठीच या ठिकाणी एकूणच आनंदाची अशी अपडेट आहे. एसटी महामंडळाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. एका अर्थाने सर्वांसाठी ही आनंदाची अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.